सर, काय प्रकार आहे? आपल्या हद्दीत सामूहिक बलात्कारची केस घडली, काय प्रकार?
नाही, ह्यामध्ये काल कारेगाव ह्या भागामध्ये रांजणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत रात्री 11:30च्या पुढे आम्हाला एक कॉल आला होता. त्यामध्ये एका पीडित मुलीसोबत गैरप्रकार घडला अशा प्रकारचा तो कॉल होता. आम्ही व्हेरीफाय केला असता असं निदर्शनास आलं की ही मुलगी तिच्या नातेवाईकांसोबत ह्या गावाच्या शेजारीच असलेल्या एका निर्जन स्थळी ती होती आणि त्यामध्येच दोन समाजकंटकांनी तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या अनुषंगानं 112वर कॉल आल्याबरोबर लगेच त्याला रिस्पॉन्स देऊन त्या दोनही आरोपींना आम्ही अटक केलेला आहे. योग्य त्या कलमान्वये गुन्हा नोंदवला आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.